हे बघा मित्रांनो, गोष्ट, अरे गोष्ट थांब ना जरा, थांब थांब जरा. म्हात्रे नमस्कार.
नमस्कार.
कधी आले होते?
मी आलो 4 वाजता.
4 वाजता.
चार कुठे, साडेतीन.
तर कोणाकोणाची शर्यत बघितली?
बघितले, आपल्या गावातल्या पण भरपूर झाले, पण आज भरपूर गाड्या जमल्यात, भरपूर मजा येते बघायला.
आज आपल्या गावातील पण जोडीने गुलाल घेतलाय.
हो.
जागवार.
सरपंच जिंकला.
जागवारने पण गुलाल घेतलाय.
हो, जागवार पण जिंकला.
कसंच पडायला लागला?
मस्त वाटलं जरा बरं. आणि पिकअप पण यावेळी मस्त घेतलेला दोन्ही गाडी.
आणि आपलं मित्र परिवार तुमचे आहेत टीम मधले?
मित्र परिवार आहेत आपले, राज जाधव धावाड, विशाल गोपी, संकेत उर्फ संतू.
का उद्या दौडा आहे तुमचा नारपोली इथे?
उद्या आहे जाऊया, बघू.
तर कसं काय नियोजन आहे उद्याचा?
हॅलो.
बघू आता, उद्या कमबॅक करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
लगेच टाइम लागेल.
नक्कीच नक्कीच. आज तुमची मॅच बघितली मी 4-5 वर्षापूर्वीची मॅच, त्याच्यामध्ये तुम्ही चांगला खेळ केलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून चांगली बॅटिंग करायची.
पाहिजे तसं केलं होत नाही हल्ली, कारण प्रॅक्टिस नाही, आपला सराव नाही, जॉब मुलं. बघू, कमबॅक करण्याचा प्रयत्न करू.
ओके, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.